ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबक तालुक्याच्या वनविकासाच्या राखीव वनक्षेत्रात दिनांक अकरा एप्रिल रोजी बोरीपाडा रायता व फिरते पथक पेठमधील वन परिक्षेत्रातील वनाधिकारी गस्त करून वन संरक्षणाची कामे करत असताना वन विकासाच्या राखीव वनक्षेत्रातून काही अज्ञात आरोपी अवैधरित्या खैर झाडांची तोड करून गुजरात राज्यात वाहनाने वाहतूक करत असल्याची माहिती मिळताच वन अधिकाऱ्यांनी देवडोंगरा व कास महाराष्ट्र गुजरात राज्याच्या बॉर्डरवर गावालगत सापळा रचून अवैधरित्या खैर झाडाची तोड करून वाहनामध्ये भरून घेऊन जात असताना एक वाहन तवेरा कंपनीचे डी जे एकवीस ए एच सहासष्ट झिरो एक वाहन पाठलाग करून जप्त करण्यात आली, परंतु अंधाराचा फायदा घेत संशयित आरोपी हे पसार झाले. जप्त केलेल्या वाहनामध्ये खैर नग अकरा बरोबर झिरो पॉईंट आठशे अठ्ठावीस घनमीटर मुद्देमालासह अंदाजे तीन लाख रुपयाचे मोका स्थळावर जप्त करण्यात आले. भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्तावीस कलम सव्वीसचे कलम बावन्नचे कलम बेचाळीस नुसार वन गुन्हा नोंद करण्यात आला. त्र्यंबक तालुक्यात झालेल्या या कार्यवाहीमुळे गुजरात महाराष्ट्र बॉर्डरवर खैरवन तस्करांवर नक्कीच काही प्रमाणात अंकुश लागेल अशी परिसरात चर्चा आहे. सदरची कारवाई नाशिक वन प्रकल्प विभागातील बोरीपाडा रायता व फिरते पथक पेठ वन परिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे केली. पुढील वन गुन्हे कामातील तपास नाशिक वन प्रकल्प विभागाचे अधिकारी करत आहेत. सदरच्या कार्यवाहीत नाशिक वन प्रकल्प विभागातील बोरीपाडा वन परिक्षेत्राधिकारी सुजित शिंदे, रायता वन परिक्षेत्र अधिकारी रमेश बलैया, वनपाल अभिजित कोळी, धनराज पवार, वनरक्षक माधव पाडवे, आकाश लोणारे, विजय मेहत्रे, रोहित पगार, वाहन चालक देवीदास बोंबले यांनी केली. पुढील वन गुन्हे कामाचे तपास नाशिक प्रदेशाचे प्रादेशिक व्यवस्थापक सिद्धेश सायब्रेकर, भावसे, नाशिक वन प्रकल्प विभागाचे विभागीय वन अधिकारी डॉक्टर एस एन नेवसे व सहाय्यक व्यवस्थापक प्रवीण डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी सुजित शिंदे व रमेश बलैया हे करत आहेत. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.